तुमची आम्हाला फक्त आता एवढीच इच्छा दिसत आहे की आम्ही मेलो पाहिजे, एवढंच दिसत आहे.
अरे कुदला हा, कुदला हो. कोण कुदला रे? पवार साहेब. जाऊ द्या. अरे डुबला.
सात आठ जण होते. त्या माणसानं ते बी वॉर्निंग देऊन उडी मारली.
वॉर्निंग देऊन की मला पोहता येत नाही.
सगळे व्हिडिओ आहेत. ही यंत्रणा काय कामाची आहे? पण जलसमाधी जलसमाधी यानं दिलेला आहे. ईश्वर कृपेनं चांगला असो माणूस.
तुम्हाला
तुम्ही काय निसता?
शिंदे साहेब आहे.
डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट तुम्ही सांगता की रस्ता होणारच नाही हा, म्हणून हे शिकवलं. आम्हाला आम्हाला सांगा, आम्हाला हा, धमक्या हा धमक्या साहेब. हा, जरा शिस्तीने वापरायला पाहिजे, आपल्याला अधिकार आहे ना.
आमची एक महिन्या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं की करणवाडी मौजे करणवाडीपासून आडोळ खुर्द शिवारातून जो जिगाव प्रकल्पावर जाणारा रस्ता आहे तो रस्ता मंजूर करण्यात यावा, परंतु प्रशासनाने एक महिना तर त्याच्यावर काहीच केलं नाही. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दोन दिवस म्हणजे तेरा ऑगस्टला असं एक पत्र दिलं की या रस्त्यावर स्थगिती आणली. मुळात स्थगित रस्त्यासाठीच आमचा लढा आहे. दोन हजार अठरापासून ऑलरेडी तो रस्ता स्थगित आहे आणि परत स्थगितीचं पत्र देऊन म्हणजे पूर्ण गावाला मूर्खात काढण्याचा हा विषय होता. त्यासाठी कालही आज चौदा ऑगस्टलाही काही उज्जैन साहेबांसोबत आमची चर्चा झाली, परंतु ते त्यात काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज पूर्ण गाव, महिला, सर्व लहान मुलं सकट आम्ही आज इथं आलेलो आहे. आज जर ही मागणी परत नाही झाली तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत हे निश्चित आहे. आणि ज्याचं काही आता बरं वाईट झालं कोणाचं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील.